खरं म्हणजे भाजपच्या टीकेला उत्तर देण्याची गरज नाही, कारण ज्या रेल्वे तिकिटावर सिंदूर आणि मोदीजींचा फोटो छापून राजकारण कोण करते आहे हे देशभर याची टीका होताना आपण सगळेजण बघत आहोत. आम्ही सैन्यांच्या सन्मानार्थ आणि आजचा दिवस हा सद्भावनेचा दिवस, स्वर्गीय राजीव गांधी यांची पुण्यतिथी, या देशामध्ये सर्व धर्माचा समान अधिकार आणि सर्व धर्मांना समान वागणूक आणि जनतेमध्ये सौहार्द आणि सद्भावना निर्माण व्हावी म्हणून स्वर्गीय राजीवजींनी, माजी पंतप्रधान यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं ही tiranga rally जरा याद करो कुरबानी, या देशासाठी स्वातंत्र्यानंतर 1962, 65, 1971मध्ये 3 युद्ध लढली आणि तीनही युद्धामध्ये भारताला प्रचंड विजय मिळवला. ठीक आहे की चायनाच्या विरोधात आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी बघितलं की प्रचंड टीका जवाहरलाल नेहरूजीवर होत होती. त्याही परिस्थितीत त्यांनी रोज त्या परिस्थितीवर परिस्थिती लक्षात घेऊन अधिवेशन बोलवून जनतेला आणि देशाला उत्तर देण्याचं काम स्वर्गीय जवाहरलाल नेहरूजींनी या देशवासियांना केलं होतं. परंतु यावेळेस आम्ही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही, कारण लोकशाही या देशात जर लोकतंत्र आहे, लोकशाही आहे, तर जनतेला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, विरोधकांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. राहुल गांधींनी प्रश्न विचारताच सैन्यांचा अपमान म्हणून सांगतात. या देशातील सैन्यांचा अभिमान भारतीय जनता पक्षाला कधीपासून आहे? अद्यापही पुलवामामध्ये 250 किलो RDX कुठून आला, कोणी आणला, कोण होते आणणारे, त्याचा शोध अद्यापही घेतला जात नाही आणि ते मिळा किंवा ते आणलेले भेटत नाही. त्याच्या संदर्भात सरकारला अजून काही गवसलेलं दिसत नाही.
पहलगाममध्ये सुद्धा ज्या चार अतिरेक्यांचे स्केच दाखवले गेले, अरे ते कुठे लपले आहेत? आम्ही सीमापार लढाई केली, पण भारतात लपलेल्या या अतिरेक्यांचा शोध का सापडत नाही, का घेतला जात नाही? हे जर विचारलं तर आम्ही देशद्रोही, राष्ट्रद्रोही किंवा आम्हाला त्या संदर्भात सैन्यांचा अपमान करणारी वक्तव्य अशा प्रकारे हिनवलं जातं किंवा आरोप केला जातो. खरं तर या देशामध्ये तिरंग्याचा सर्वाधिक अपमान करणारे कोण आहेत ते देशभराला माहीत आहे. त्यामुळे आजची आमची tiranga rally सैनिकांच्या शौर्याला सलाम करणारी, त्यांच्या एकूण या ऑपरेशन सिंदूरमध्ये जी भूमिका, जे शौर्य आणि हिंमत आमच्या सैन्याने दाखवली, त्यांचं स्वागत करण्यासाठी ही रॅली आहे. आणि विशेष करून आमचे परराष्ट्र मंत्री श्री जयशंकरजी यांनी जे वक्तव्य केलं की ज्यावेळेस पहलगामचा हल्ला झाल्यानंतर आम्ही पाकिस्तानला कळवलं होतं आणि अतिरेक्यांच्या अड्ड्यावर आम्ही कारवाई केली किंवा ते उद्ध्वस्त केले, याचा अर्थ असाच होता की आम्ही तिकडे कारवाई करणार आहोत, तुमचे अतिरेकी तिथून हलवून टाका, तुमचे सैन्य काढून टाका, मग आम्ही रिकाम्या जागेवर हल्ला करतो, असं म्हणायचं आहे का? असा उद्देश होता का? हेच आमच्या पक्षाने विचारलं. त्यात चूक काय आहे? एखाद्या देशाला असं सांगून हल्ला करणं हे योग्य आहे का? हे देशप्रेमाचे लक्षण आहे का? या सर्व गोष्टी जनतेपर्यंत पोचाव्यात. आणि जो काही अतिरेक्यांनी पहलगाममध्ये जात धर्म विचारून हा पहिल्यांदा अशा प्रकारचा घाणेरडं कृत्य केलंय आणि त्यानंतर देशभरामध्ये सत्ताधाऱ्याकडून, दिल्लीच्या सरकारकडून आणि त्या पक्षाकडून हिंदू आणि मुसलमानामध्ये जे भांडणं लावण्याचं काम सातत्यानं होत आहे, त्यामध्ये सौहार्द निर्माण व्हावं, सद्भावना निर्माण व्हावी आणि हा देश सर्व जाती धर्म पंथांनी मिळून आलेल्या संकटाला सामोरं जाताना एकतेचा संदेश द्यावा, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यासाठीच आज या जरा याद करो कुरबानी ही tiranga rally आम्ही काढतो आहोत.
भाऊ, काल राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पुण्यामध्ये अक्षरशः दाणादाण झालेली आहे. मुंबईतही तीच होती. होर्डिंग पडून, झाड पडून एका महिलेचा देखील जीव गेल्याची माहिती आहे. मान्सून पूर्व जर ही स्थिती असेल तर जेव्हा खऱ्या अर्थानं मान्सून येईल तेव्हा काय स्थिती होईल?
काल पुण्यात, मुंबईत, काही मराठवाडा भागात, उत्तर महाराष्ट्रामध्येही काही जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस झाला. पुण्याची तर परिस्थिती दुचाकी वाहनं वाहून गेल्याची माहिती आहे. खरं तर मान्सून पूर्व पाऊस एवढा मोठ्या प्रमाणात येत असेल तर जून महिन्यामध्ये येणारा मान्सून जो रेग्युलर येतो त्यामध्ये खंड पडण्याची भीती आता वर्तवली जात आहे. आणि आत्ता जे काही रब्बी पिकाचं नुकसान झालं ते झालंच, ते मोठ्या प्रमाणात झालं, परंतु उद्या खरीपाचा हंगाम सुरू करताना पेरणी झाली आणि पावसाने डोळे वटारले तर शेतकऱ्याला प्रचंड नुकसानीला सामोरं जावं लागेल, अडचणीला सामोरं जावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये सरकारने हे सर्व परिस्थिती लक्षात घेऊन, ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन तातडीनं उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. मदत तर दिलीच गेली पाहिजेत. काल कॅबिनेटमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे, अजून काही GR निघाला नाही अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसानीचा. परंतु हा अवकाळी पाऊस इतका धोकादायक ठरत आहे की आत्ताचं नुकसान आहेच, पुन्हा 4 दिवसाचा हवामान खात्याचा अंदाज, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे 4 दिवस, त्यामध्ये या राज्यातील अनेक भागामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात वादळ आणि पावसाची शक्यता वर्तवली आहे. अशा स्थितीमध्ये सरकार म्हणून या सगळ्यामध्ये लक्ष घालून पुढच्या येणाऱ्या संकटाला उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, ती करेल अशी आमची सरकारकडून अपेक्षा आहे.
बोगस आणि विक्रांत शिंदेच्या.
भाऊ, हिंदी में, भाऊ, हिंदी.
हिंदी क्या है वो तिरंगा
भाऊ, आज मिशन सिंदूर के तहत पहला डेलीगेशन आज यूएई के लिए निकला है, कैसे देखते हैं इस डेलीगेशन के बारे
नहीं। देखिए, सीधी बात तो ये है कि अच्छा है, हम लोग 10 साल में केंद्र में मोदी सरकार है, जो पाकिस्तान के साथ में खिलाफ में हमारी जंग शुरू हुई थी, तब हमें किसी ने भी मदद करने की, खुलेआम भारत के पीछे खड़े होने की किसी ने भी तैयारी नहीं दर्शाई। अब ये बहुत ही गंभीर और सीरियस परिस्थिति बन जाती है। हमारे आजू बाजू के जो नेबर कंट्रीज है, उन्होंने भी हमें सहकार्य करने की खुली भाषा नहीं की। जिन देशों को हमने मदद किया वो भी हमारे साथ खड़े नहीं रहे। ऐसे स्थिति में ये डेलीगेशन भेजकर सरकार सबके साथ में संबंध बनाना चाहती है, बढ़ाना चाहती है, तो सरकार को देर आए दुरुस्त आए, ये थोड़ा सा शान, वो क्या बोलते हैं उसको, समझ देर दुरुस्त आई है, ऐसा इसका अर्थ निकलता है। इससे क्या फायदा होगा ये डेलीगेट्स भेजने के बाद में, डेलीगेशन भेजने के बाद में, ये समय बताएगा। पर हमारा परराष्ट्र जो धोरण है या परराष्ट्र हमारी नीति है, वो कोई ठीक से नहीं थी, ना हमारे कोई रिलेशन अच्छे से थे। यही ऑपरेशन सिंदूर के बाद में जो परिस्थिति निर्माण हुई उसे दर्शाता है।
में? भाऊ, खड़गे जी ने कर्नाटक में ऐसा कहा है कि भारत
याला जोडून एक प्रश्न आहे. मग पंतप्रधानांचे गेल्या 10 वर्षातील जे परराष्ट्र.
हिंदी पूर्ण होते।
जो कर्नाटक में खड़गे जी ने एक बयान दिया है कि जो भारत पाकिस्तान का युद्ध हुआ है वो छुटपुट युद्ध है, उसको अब बीजेपी ट्रोल कर रही है.
देखो, वही पूछा गया है, बड़ा युद्ध हुआ है, छोटा युद्ध हुआ है, कितना क्या नुकसान हुआ है। आपने तो अमेरिका के इशारे पर शेक हैंड कर लिया है, हमारा सैनिक उन्होंने वापस दिया, उनका सैनिक जो हमारे पास था हमने उसको वापस दिया। अब इस बारे में कोई सवाल पूछना ये क्या गलत है डेमोक्रेसी में कि हमारा कितना नुकसान हुआ है, हमारी कितनी कैजुअलिटी हुई है, हमारे कितने सैनिक का नुकसान हुआ है, हमारे कितने राफेल का ये हुआ है। अभी तो चाइना मेड 5000 ड्रोन उन्होंने भेजा, वो चाइना के थे, उस ड्रोन की कीमत 15,000 है, उसमें कुछ नहीं होता है। उसके लिए हमने 15 लाख का ये दागा गया, वो क्या बोलते हैं उसको, नहीं 15 लाख, हमारी मिसाइल की कीमत 15 लाख थी एक ड्रोन गिराने के लिए, वो 15,000 का ड्रोन, वो चाइना की उसके पीछे पॉलिसी थी। ये भी कहा जाता है, ऐसी भी चर्चाएं बहुत जोर से है। सच्चाई क्या है, सच्चाई क्या है, ये मुझे नहीं पता, पर ये चाइना के 5-6 हज़ार ड्रोन हिंदुस्तान में भेजे गए, उसको गिराने के लिए हमने 15-15 लाख का मिसाइल उसके ऊपर छोड़ा, उसको ध्वस्त करने के लिए डाला गया. ऐसी बहुत सारी चर्चा है. हमारे राफेल, 4 राफेल या 3 राफेल गिराए गए, ऐसी चर्चा है. तो सरकार ने स्पष्टीकरण देना चाहिए कि हमारा ये नुकसान नहीं हुआ, हमारा फायदा हुआ, ये सच्चाई है. हमने इतना भारत पाकिस्तान का नुकसान किया है, भारत का कुछ नहीं हुआ है, बता देना चाहिए. युद्ध के बाद बताने को कोई कमजोरी है, गलत है, ऐसा मैं नहीं समझता हूँ. और अभी हिंदुस्तान में पहली बार हुआ है कि जो युद्ध विराम होने के बाद, वार रुकने के बाद में कोई विजय रैली निकाल कर बताना जा रहा है, तो ये भाजपा की क्या राजनीति है, इसके बारे में भी लोगों में शंका है. तो इसी का जवाब हमें मांगना चाहिए. खड़गे साहब ने यही कहा कि इस बारे में जवाब दो, सच्चाई बताओ, ये उनका बोलने का.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.